आपण पाहताय हे कोकण आणि कोकणच्या माळरानावरचं सौंदर्य. जिकडे पाहाल तिकडे खरोखरच सुंदरता भरून राहिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आता तर या कोकणात गणरायाचं आगमन होणार आणि गणरायाच्या आगमनासाठी ही माळरानं आणि संपूर्ण परिसर सज्ज झाला आहे. हा जो संपूर्ण माळरान आपण पाहत आहात, याच माळरानावर सोलगाव बारसूची रिफायनरी होणार होती, परंतु आता तो प्रस्ताव मागे गेला आहे आणि येथे कातळशिल्प असल्यामुळे हा संपूर्ण भाग म्हणजे सोलगाव बारसूचा जो भाग आहे हा संरक्षित करण्यात आलेला आहे. एक आनंदाची बाब आहे. आपण पाहू शकता रस्त्याच्या बाजूला वाऱ्यावर डोलणारी सुंदरशी फुलं निसर्गाला आणखीच सुंदर करतायत. आणि आता तर सुरुवात आहे, याच्यानंतर खूप काही फुलं या माळरानावर फुलतील. आपण पाहताय हे विस्तीर्ण असं माळरान आणि माळरानावर आता वेगवेगळ्या प्रकारची फुलं फुलायला लागली आहेत. गणरायाचं आगमन होणार म्हणून उत्सुक असलेली ही कोकणभूमी आता हळूहळू नटायला लागली आहे, सजायला लागली आहे. पहा, खूप काही प्रकारची फुलं या माळरानावर आता दिसायला लागतील. काही लोक ही फुलं वेचण्यासाठी या माळरानावर सुद्धा येतात. आपण हे जांभळ्या रंगाचं फूल पाहताय. या प्रकारची झाडं आता गणरायाच्या आगमनापूर्वी संपूर्ण माळभर होतील. आता तर फक्त फुलायला सुरुवात झाली आहे. आणि या प्रकारचं फूल याला कोकणात सोनतळ म्हणतात आणि ही सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला आता या माळरानावर दिसायला लागतील.
गणरायाच्या आगमनासाठी उत्सुक झालेला निसर्ग खरोखर हे पहा, रस्त्याच्या कडा कसा सुशोभित करतंय. आणि ही फुलं तर या गणरायाच्या सजावटीसाठी हमखास लागतात. हे सगळं ठीक आहे, परंतु गणराया ज्या रस्त्यानं येणार आहेत ते हे रस्ते शासनाकडून दुर्लक्षित आहेत. या रस्त्यांची कामं होत नाहीत. या रस्त्यावरून कित्येक फेऱ्या आज या गावातून त्या गावात होत आहेत. या रस्त्यानं शाळेची मुलं प्रवास करतात. पण ह्या रस्त्यांची परिस्थिती पहा. फक्त निवडणुका आल्या की फक्त आश्वासनं देतात. आश्वासनाला भुललेले येथील कार्यकर्ते खुश होतात आणि नंतर मात्र त्याकडे दुर्लक्ष करतात. आता पुन्हा निवडणुका आल्या की पुन्हा हे कार्यकर्ते प्रत्येकाच्या दारावर येणार आणि हा रस्ता होणार, तो रस्ता होणार असं सांगणार, परंतु त्याच्यातलं काहीच होत नाही. आज मला एक सांगायला लाज वाटते की हे कार्यकर्ते जे फिरतात, आश्वासनं देतात, ते फक्त स्वार्थासाठीच. मग ही कामं करणार कोण? हा निसर्ग किती सुंदर आहे, परंतु हा रस्ता मात्र दुर्लक्षित आहे. निसर्गानं सजवण्याचा प्रयत्न केलाय, परंतु या रस्त्यावरून गाड्या धावताना मात्र कमरेची हाडं मोडतात अशी परिस्थिती होते. कधी लक्ष देणार आहेत हे राज्यकर्ते आणि कधी शहाणे होणार आहेत या सगळ्या परिसरातील कार्यकर्ते? रस्ता तर झाला पाहिजे. आणि हा म्हणजे मुख्य रस्ता आहे. देवाचं गोठणं गावाला जोडणारा, दोन विभागांना जोडणारा हा रस्ता आहे, परंतु रस्ता मात्र दुर्लक्षित आहे. मला वाटतं या निवडणुका येण्यापूर्वी या रस्त्याकडे जर कोणी लक्ष घातलं तर खूप बरं होईल, कारण गणपती येत आहेत आणि या गणरायाच्या आगमनासाठी हा रस्ता झाला पाहिजे, ही एकच मनाला हुरहुर लागून राहिलेली आहे. धन्यवाद.